पूर्व हवेलीत अजितदादांच्या अस्थिकलशाचं दर्शन. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे विमान अपघातामध्ये दुर्दैवी असं निधन झालंय. दादांच्या निधनानंतर त्यांच्या अस्थींचं संपूर्ण महाराष्ट्रभर दर्शन करण्यात येत आहे. पूर्व हवेलीतील थेऊर, कुंजीरवाडी, सोरतापवाडी, तरडेवळती, शिंदवणे, उरुळी कांचन परिसरामध्ये स्थानिक नागरिकांनी, शेतकऱ्यांनी, महिलांनी, तरुणांनी अजितदादांच्या अस्थींचं दर्शन घेऊन हळहळ व्यक्त केली आहे. ज्या अजित पवारांमुळे आज शेतकरी अडचणीतून बाहेर येत होता, त्याच अजित पवारांच्या आज अस्थी गावांमध्ये दर्शनासाठी येत आहेत. अजूनही लोकांचा विश्वास बसत नाही. या अस्थिकलशाच्या दर्शनासाठी हवेली तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष दिलीप वाल्हेकर, कुस्तीगीर संघटनेचे उपाध्यक्ष आबा काळे, हवेली तालुका खरेदी विक्री संघाचे व्हाईस चेअरमन जी बी चौधरी, पुणे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य संतोष कांचन, जिल्हा परिषदेचे उमेदवार जितेंद्र बडेकर, पंचायत समितीचे उमेदवार अण्णासाहेब महाडिक, कोमलताई कांबळे, सरपंच मिलिंद जगताप यांच्यासह हवेली तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच पदाधिकारी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज अठरा दिवसापूर्वी मागच्या बुधवारी विमान दुर्घटनेमध्ये दुःखद निधन झालं आणि संपूर्ण महाराष्ट्र शोकसागरात बुडाला. अजूनही आपण सगळेच खूप दुःख आणि दुःखी आणि कष्टी झालेलो आहोत, परंतु राजकीय अपरिहार्यता समजून आपण पुन्हा एकदा निवडणुकीच्या निमित्तानं मनावर दगड ठेवून बाहेर पडलेलो आहोत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की त्यांच्या धर्मपत्नी ज्यांच्यावर डो-, दुःखाचा डोंगर कोसळला त्यांनी सुद्धा तिसऱ्या दिवशी या राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदाची जबाबदारी एक कर्तव्य म्हणून जनभावनेतून घेतलेली आहे. खरं तर ज्यावेळेस ही दुःखद घटना घडली त्यावेळेस अनेकांना वाटलं की आपण दादांना जाऊन भेटावं, त्यांचं अंतिम दर्शन घ्यावं, परंतु प्रत्येकालाच ते शक्य झालं नाही. म्हणून प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसनं संपूर्ण राज्यामध्ये गेली दोन दिवसापासून अस्थि कलश फिरवण्याचं काम कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सुरू ठेवलेलं आहे. आजही सकाळपासून आम्ही थेऊर असेल, नायगाव असेल, पेठ असेल, कुंजरवाडी, आळंदी, सोरतापवाडी, तरडवळती, शिंदवणे करून उरुळी कांचन ग्रामपंचायतीमध्ये उपस्थित झालेलो आहोत. खरं तर दादांची आणि आपल्या सगळ्याच ग्रामवासियांची इच्छा होती की या ग्रामपंचायतीचं उद्घाटन नामदार दादांच्या हस्ते व्हावं, ते आपल्या सगळ्यांची इच्छा अपूर्ण राहिली.
त्यांच्या जाण्यानं महाराष्ट्राचाच नव्हे, पुन्हा जिल्हाच नव्हे की अख्ख्या भारतावरती ती शोककळा पसरलेली आहे. शोककळा पसरल्यानंतर अजितदादा असा माणूस होता, दोन दोन तीन तीन दिवस महिलांनी घरात स्वयंपाक केला नाही, सर्वच पक्षाच्या लोकांनी. एवढा दादा महाराष्ट्राला पेरा होता आणि असा माणसाचं प्रशासकावरती प्रेम, महिलांवरती प्रेम, लाडकी बहीण त्यांची एवढी लाडक्या बहिणी झाल्या, त्यांचा हा हडापर्यंत त्यांचा जे रक्षाबंधनाच्या दिवशी एवढा त्यांच्यावर प्रेम करायचा, एवढ्या दुःखद झालं आम्ही तीन तीन दिवस अक्षरशः डोळ्यात आमचं पाणी वाहत नव्हतं. असा माणूस जाण्यानं. आणि आमच्या उरुळी सोनू पाटलांनी सांगितलं की आमच्या उरुळी कांचनच्या ग्रामपंचायतचं त्या सभागृहाचं उद्घाटन अजितदादाच्या हस्ते ठेवलं होतं, पण त्यांच्या काय अपरिहार्य कारणामुळं त्यांना येता आलं नाही. मग शरद पवार पवार साहेबांच्या हस्ते त्यांचं ठेवलं, पण दिलीप नानांनी सांगितलं आत्ता, पण ते जरी आले नाही तर त्यांचा अस्थि कलश हे आपल्या उरुळी कांचन ग्रामपंचायतीमध्ये आणला. मी सर्व तुमच्या सगळ्यांना मी मनापासून तुमचं मी आभार मानतो.
आमचं दुर्भाग्य समजतो आम्ही की दादांच्या हातून आम्हाला इथं उद्घाटन करायचं होतं, पण इथं अस्थिकलश इथं आम्हाला पूजायची वेळ आली. निश्चितच दादांच्या जाण्यानं अख्खं उरुळी कांचन पंचक्रोशी हे दादांवर प्रेम करणारं, सगळ्यात जास्त प्रेम करणारी व्यक्ती हे आमच्या गावातल्या निम्म्या लोकांना दादा नावानिशी ओळखत होते. आणि एकोणतीस तारखेला दादांची सात वाजता संध्याकाळी सनू पाटलांना फोन करून त्यांनी सांगितलं की बाबा एकोणतीस तारखेला मी सभा घेतो. अठ्ठावीस तारखेला ही घटना घडली. निश्चितच दादांना मी तिथं भेटू शकलो नाही आम्ही, पण दादांचे राहिलेली स्वप्न हे सगळ्यांनी मिळून पूर्ण करावीत मी अशी सगळ्यांना विनंती करतो. आणि गावच्या वतीने मी सरपंच असतील सगळ्यांना मी इथं ठराव मांडतो की उरुळी कांचन ग्रामपंचायतीमध्ये अजितदादांचा हा एवढाच फोटो कायमस्वरूपी राहावा असा मी ठराव इथं सरपंचांना सर्व ग्रामस्थांच्या वतीने मांडतो. आणि आणि नंतर आणि मिटिंगला घेऊ, पण फोटो हा अजितदादांचा इथं बारा महिने चोवीस तास इथं असेल तर आम्हाला समजेल की इथं आम्हाला काम करायचं आहे, आमचं दैवत आम्हाला दिसलं तर आम्हाला आमच्या जबाबदारीची जाण होईल.
सभागृह मीटिंगमध्ये घेऊन.
अजितदादांचा फोटो पाहिला तर आम्हाला आमच्या जे राजकारणात समाजकारणात जे काम करायचे त्याचं आम्हाला कायमस्वरूपी भान राहील. याच्यासाठी आम्हाला आम्ही आमच्या दैवताचा कायम ऋणी राहू.
अजितदादांबद्दल बोलताना सुद्धा अंगावर शहारे येतात. प्रचंड धाडसी व्यक्तिमत्व, प्रचंड मनमिळाऊ आणि विशेष करून महाराष्ट्राचं नुकसान झालं नुकसान झालं असं बोललं जातं, परंतु महाराष्ट्राचं नुकसान झालेलंच आहे. त्यापेक्षाही पुणे जिल्ह्याचं म्हणा किंवा आपल्या हवेली तालुक्याचा आतो आतोनात अशा प्रकारचं नुकसान आपल्याला या ठिकाणी भविष्यकाळामध्ये पाहायला मिळेल. हवेली तालुक्याच्या ज्या सहकारी संस्था होत्या त्या आत्ताच कुठं रूटवर येत होत्या आणि या चालू होत असताना अचानक दादांना नियतीने आपल्यामधून काढून नेलं. त्यामुळं हवेली तालुक्याचा एक पितृत्व असं व्यक्तिमत्व आपल्यामधून हरपलेलं आहे.
मी त्यांना भावपूर्ण अशा प्रकारची श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो.
दादा जात असताना शेवटचा श्वास ज्यावेळेस तिथं विमान अपघातामध्ये आमचे तालुका अध्यक्ष नाना गेले होते, त्या फायलीचा गट्टा पाहिल्यानंतर खरं अंतःकरण भरून आलं. शेवटच्या श्वासापर्यंत कुटुंबाला न वेळ देता जनता हीच माझी सेवा हे दादांच्या रूपाने त्या दिवशी जिल्हा परिषदच्या पाच सभा होत्या. त्यानंतर दुसऱ्या दिवशी उरुळी कांचनला संध्याकाळी सात वाजता सभा दिली होती आणि दादांना विमान अपघातामध्ये अचानक जावं लागलं. मला सर्व तरुण कार्यकर्त्यांना वगैरे सांगायचंय, बापू दादांचं स्वप्न होतं उरुळी कांचन ग्रामपंचायतमध्ये दादांच्या हस्ते उद्घाटन सोहळा होता, पण काही तांत्रिक आरक्षणाच्या ह्याच्यामुळे दादा येऊ शकले नाही. पण अत्यंत नाना वाईट वाटतंय, दादांच्या आज हस्ते ग्रामपंचायतमध्ये आणायला लागलेलं आहे. ही फा फार दुर्दैवी बाब आहे. मला एकच सांगायचंय, राहिलेले दादांचे स्वप्न आपण आपल्या रूपाने कसे पूर्ण करू, हीच दादांना फार मोठी श्रद्धांजली अर्पित होईल.
कामाचा माणूस. दादांनी श्वासा शेवटच्या श्वासापर्यंत सांगितलेलं होतं की सतत कार्यरत राहा. माझ्या आठवणी जर तुम्हाला ठेवायच्या असतील, स्मृती जपायच्या असतील तर सतत कार्यरत राहा, रडू नका, रडत बसू नका, कामात राहा. दादांनी कधीही जातीपातीचं राजकारण केलं नाही, नेहमीच विकासाचं राजकारण केलं. घड्याळाला साथ म्हणजेच विकासाला साथ अशा प्रकारची भावना त्यांनी जम जपली. आणि सामान्यातला सामान्य माणूस कसा सुखी होईल, तो कसा समाधानी होईल याचा विचार दादांनी सतत घेतला होता. हीच भूमिका दादांची आपल्याला पुढं घेऊन जायची आहे आणि तीच दादांना खऱ्या अर्थानं आपली श्रद्धांजली ठरेल असं मला वाटतं. त्यामुळं आपण प्रत्येकाने मनात एक शब्द शब्दगुण खुणगाठ बांधली पाहिजे की येणाऱ्या सात तारखेला दादांना जर श्रद्धांजली खऱ्या अर्थानं व्हायची असेल तर घड्याळाच्या चिन्हासमोर बटन दाबून आपले तीन उमेदवार जे आहेत, जितेंद्र भैया बडेकर असतील, कोमलताई कांबळे असतील, अण्णासाहेब भाऊसाहेब महाडिक असतील, यांना प्रचंड बहुमताने विजयी करायचे तरच ही खरं खरी श्रद्धांजली ठरेल असं एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मला वाटतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.